आपण महाराष्ट्र वार्तांकन बातमी भवानीपेटेतील भारत टॉकीज परिसरात सात ते दहा जणांच्या गुंडांच्या टोळक्याने लोखंडी रॉड बांबू कोयते हवेत फिरवत दहशत पसरवली वाहनांची तोडफोड केली समर्थ पोलिसांनी दोघा सराईत गुंडांना अटक केली आहे सईद अमजद पठाण वयवर्ष वीस राहणार पत्र्याची चाळ पेठ दानिश आसिफ शेख वयवर्ष एकोणीस राहणार हरमेन कॉम्प्लेक्स पेठ अशी अटक केलेल्यांची नावे आहेत दोघांवर खुणाचा प्रयत्न गर्दी मारामारी जमावबंदीचा आदेश मोडणे दहशत पसरवणे असे यापूर्वी गुन्हे दाखल आहेत याबाबत मोहसिन तवक्कल कांबळे वयवर्ष सदतीस राहणार वीर भारत सोसायटी जुना मोटार स्टँड भवानीपेठ यांनी फिर्याद दिली आहे ही घटना भारत टॉकीज शेजारील एम के सोडा दुकानासमोर शनिवार दिनांक सतरा ऑगस्ट रोजी रात्री अकरा वाजता घडली याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी व त्यांचा भाचा कैस रहमान सुन्नेवाले हे दुकानात होते त्यावेळी आठ ते दहा गुंड हातात लाकडे बांबू स्टीलचे रॉड कोयते घेऊन गल्लीत आले त्यांनी भारत जवळील पार्किंगमध्ये पार्क केलेल्या मोटारसायकलचे पुढचे हेडलाईटचे कवर फिर्यादीचा भाऊ वसीम कांबळे याच्या आयशर ट्रकच्या समोरील काचेवर लाकडे बांबू दगड स्टीलचा रॉड मारून फोडला फिर्यादी यांनी आरोपींना याचा जाब विचारला असता त्याच्या अंगावर धावून गेले त्याच्यापैकी एकाना स्टीलचा रॉड हातात घेऊन शिवीगाळ करत जादा बोला तो तुझे नाही छोडूंगा हम यहां के भाये तू जादा बोलेगा तो खतम कर दूंगा तुझे असं बोलून अंगावर धावून गेला त्यांच्यातील भांडणाच्या आवाजामुळे लोक जमा झाल्याने हे सर्व गुंड हातातील स्टील रॉड लाकडी बांबू हवेत फिरवून शिवीगाळ करत यहा आपला कोई कुछ उखाड नाही सकता जो बीच मे आयगा खतरे मे देंगे असं बोलून दहशत निर्माण करून ते निघून गेले या घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त निखिल पिंगळे पोलीस उपायुक्त अमोल झेंट संदीप सिंगिल सहाय्यक पोलीस आयुक्त गणेश हिंगळे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सळगावकर यांनी नि घटनास्थळाला भेट दिली पोलीस उपनिरीक्षक पाटील पुढील तपास करत आहेत